नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा होळीच्या आधी कोणत्या वस्तू आपण घराबाहेर काढायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला आर्थिक संकटापासून मुक्तता मिळेल, तसेच माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतील आणि घरात सुखसमाधान देखील नांदेल, यासाठी होळीच्या आधी या वस्तू नक्की घराबाहेर काढा. तर त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. यंदाची होळी 13 मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. तर या होळी पौर्णिमेला या अशा काही वस्तू घरामध्ये आपल्या वर्षानुवर्षे पडून असतात, त्याचा आपल्याला काहीही उपयोग नसतो, परंतु आपण अशा वस्तू जपून ठेवलेल्या असतात, काही अडगळीच्या खोलीमध्ये साठवून ठेवलेल्या असतात. त्या वस्तू आपण पहिल्यांदा घराबाहेर काढून ठेवायच्या आहेत. तसेच घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे. होळीच्या दिवशी घर सकारात्मकतेने भरण्यासाठी आपण माता लक्ष्मीची पूजा आणि स्मरण करायचे आहे. तसेच आता या काही अशुभ गोष्टी आहेत त्या आपण घरातून होळीच्या आधीच बाहेर काढल्या पाहिजेत, त्याची माहिती जाणून घेऊया. पहिली वस्तू म्हणजे बंद असलेले घड्याळ. घरात बंद असलेले घड्याळ ठेवणं अशुभ मानलं जातं. बंद पडलेलं बिघडलेलं घड्याळ म्हणजे वाईट वेळाचा संकेत मानला जातो. म्हणूनच बंद पडलेलं घड्याळ दुरुस्त करून घ्यावं किंवा दुरुस्त करण्यासारखं नसेल तर ते टाकून द्यावं. दुसरी वस्तू म्हणजे घरात तुटलेल्या फुटलेल्या किंवा खंडित मूर्त्या ठेवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. जर तुमच्या घरातील मंदिरात कोणतीही खंडित प्रतिमा असेल तर ती त्वरित घराबाहेर काढा. तुटलेल्या फुटलेल्या खंडित मूर्त्यांमुळे घरात नकारात्मकता पसरते असे देखील मानले जाते. तिसरी गोष्ट म्हणजे तुटलेल्या चपला. घरामध्ये फाटलेले शूज किंवा चप्पल यामुळे देखील घरात नकारात्मकता आणि दुर्भाग्य येते असं म्हटलं जातं. त्यामुळे धनाचीही कमतरता निर्माण होते. म्हणून खराब झालेले किंवा फाटलेले चप्पल शूज काढून घरातून टाकून द्यावेत. यानंतरची वस्तू आहे घरात तुटलेला आरसा किंवा तुटलेल्या काचेची कोणतीही वस्तू ठेवणं अशुभ मानलं जातं. त्यामुळे होळीच्या आधी अशा सर्व गोष्टी बाहेर काढणं खूपच जरुरीचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमाधान आणि आनंद भरभरून येईल आणि देवी लक्ष्मीची कृपा देखील आपल्यावर होळीला नक्की होईल. तर होळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि घरातील या वस्तू काढून टाकून आपलं घर स्वच्छ आणि नीटनेटकं नक्की ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.